आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची.
महाराष्ट्रात भाषा विवादाचा मुद्दा पुन्हा एकदा गंभीर रूप घेऊन समोर आला आहे. मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये झालेल्या एका किरकोळ वादाने अखेर एका एकोणीस वर्षीय विद्यार्थ्याचे आयुष्य हिरावून घेतले. प्रश्न असा की चूक नक्की कोणाची, भाषेची, समाजाची की आपल्या वाढत्या असहिष्णुतेची? मुंबईतील कल्याणमध्ये राहणारा अर्णव जितेंद्र खैरे रोजच्या प्रमाणे लोकल ट्रेनने कॉलेजला जात होता. लोकल ट्रेनच्या गर्दीत काही मराठी भाषिक प्रवासी आणि एक हिंदी भाषिक तरुणामध्ये किरकोळ वाद सुरू झाला. त्याच वेळी अर्णवला ढकलले गेले आणि त्याने शांतपणे एवढंच सांगितलं, कृपया धक्कामुक्की करू नका, त्रास होतो आहे. अर्णवने हे हिंदीत म्हटल्यावर काही प्रवाशांनी त्याच्याकडे संशयाच्या नजरेने पाहायला सुरुवात केली. मराठी बोलायला लाज वाटते का, असा तिरकस प्रश्न करत काही लोकांनी त्याच्यावर शब्दांनी आणि ढकलाटीने दबाव टाकला. या प्रसंगाने अर्णव अत्यंत व्यथित झाला. ठाणे स्टेशन उतरल्यावर तो थेट घरी गेला. वडिलांना सगळं सांगताना त्याचा आवाज थरथरत होता, तर चेहऱ्यावर तणाव स्पष्ट दिसत होता. घरच्यांच्या सांगण्यानुसार तो प्रसंग अर्णवच्या मनातून जात नव्हता. मानसिक दबाव इतका वाढला की त्याच संध्याकाळी त्याने टोकाचा निर्णय घेत स्वतःचं आयुष्य संपवलं. कुटुंबाने दिलेल्या माहितीनुसार कोलसेवाडी पोलिसांनी एडीआर दाखल केला असून सीसीटीव्ही फुटेज आणि प्रत्यक्षदर्शीची चौकशी सुरू आहे. भाषा, धर्म, प्रदेश या सगळ्या गोष्टी माणसाला वेगळं दाखवतात, पण माणुसकी मात्र आपल्याला एकत्र आणते. एका एकोणीस वर्षाच्या मुलाचा बळी फक्त एका चुकीच्या प्रतिक्रियेने, एका क्षणाच्या अहंकाराने गेला. ही घटना आपल्याला विचार करायला भाग पाडते. आपण लढतोय भाषा मराठीसाठी की मानवतेविरुद्ध? जर तुम्हालाही वाटत असेल की भाषेपेक्षा मोठा माणूस असतो, तर हा व्हिडिओ शेअर करा आणि जागरूकता पसरवा. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.